नमस्ते काका.
नमस्ते.
माझं नाव दीपाली मधुकर माने.
हं,
मी शिक्षणशास्त्र विद्यालयामधून आले आहे.
हं.
आमच्या कॉलेजचा एक उपक्रम आहे. त्या उपक्रमाच्या माध्यमातून मला तुमच्या व्यवसायाबद्दल थोडी माहिती पाहिजे. तुम्ही द्याल का मला माहिती?
हा विचार, हा विचारा विचारा.
काका, तुमचं नाव काय?
माझं नाव अनुप चिंतामण देवगडे.
किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करता?
मी जवळपास 15 वर्षापासून हा व्यवसाय करतो आहो.
15 वर्षापासून करता.
हां.
बरं, तुमच्या व्यवसायाला तुम्ही सुरुवात कशी केली?
मी आधी दुसरीकडे रोजाने मशीन चालवली आणि त्याच्यानंतर मग स्वतःची मशीन घेतली.
अच्छा. अच्छा.
स्वतःची मशीन घेतल्यानंतर मग हळूहळू एकच्या मशीन दोन केल्या, दोनच्या चार मशीना केल्या.
अच्छा.
त्याच्यानंतर मग माझ्या जवळपासच्या नात्यातले 2-3 मुलं लावले रोजाने.
तुम्ही हां, अच्छा.
हां, मी.
का तुम्ही घरून निघण्याच्या आधी तुमच्या याच्यावरची काय प्रक्रिया आहे तुमच्या याच्याबद्दल?
हा ऊस आपल्याकडं स्टॉकमध्ये असतोच ऊस.
अच्छा, हां.
सकाळी उठलं की याला आपली घासणी असते भांडे घासायची, त्याने साफ करायला लागते.
हं. हां. हां, हां.
त्याच्यानंतर गाडीवर टाकायचा, तुला जसा पाहिजे आपल्याला तसा करायचा.
अच्छा.
आणि मग 10 वाजले की घरून मी लिंबू अद्रक हे ते वगैरे घेऊन सुरुवात होते याची धंद्याची.
अच्छा.
बरं काका, 15 वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करता, तर तुम्हाला काही चांगले वाईट अनुभव असतील ना?
हो. हो, वाईट अनुभव नाही आहे, पण चांगले अनुभव आहे.
हं.
ज्या एरियात मी रोज फिरतो त्या एरियातली छोटी मुलगी होती एक, 15 वर्षापासून ती माझ्याकडे रस घेत होती.
हां. हां. अच्छा.
आता ती MBBSला आहे. पण आता जेव्हा कधी येते ते सुट्टीमध्ये तर ती माझ्याचकडनं रस घेते आणि भैया तुम्हारे पास का ज्यूस अच्छा लगता, अशी ती वारंवार मला म्हणते.
अच्छा. हां. हां. अच्छा लागतंय. हां. अच्छा, अच्छा.
हां,
म्हणजे या गोष्टीचा तुम्हाला फार आनंद आहे.
खूप आनंद वाटते ते अशी म्हणते तेव्हा.
हां, हां. म्हणते म्हणते तेव्हा.
हां.
अच्छा. बरं, म्हणजे वाईट अनुभव नाहीच आहे समजा तुम्हाला.
नाही, वाईट अनुभवच नाहीत, पण एखादे गिऱ्हाईक येते, मग कधी भाव करते एखादे गिऱ्हाईक, तर कोणी कोणी मग 15 म्हटलं 10च देऊन देते.
हां, हां. 10 जण देते. अच्छा.
हां, असं असं मग ते 10 5 रुपये दुर्लक्ष करावं लागते 5 रुपयाकडे.
हां. अच्छा. बरं.
असे गिऱ्हाईक येते का.
बरं, मग बाकी म्हणजे तुम्ही उन्हाळा तर तुमचा सीझन असते. मग तुमचं बाकी दिवसात कसं आहे? उन्हाळा म्हणजे जसं हिवाळा आणि
हां, आता हिवाळ्यात पावसाळ्यात 500 रुपये मजुरी पडतेच बिलकुल आणि उन्हाळ्यात मग 1000 रुपये मजुरी पडते.
अच्छा. अच्छा.
हां, काय
म्हणजे उन्हाळ्यात तुमचं जोरदार काम आहे.
चांगला जोरदार काम आहे.
अच्छा.
हां.
आणि मग पावसाळ्यात वगैरे बंदच?
नाही, बंद चालू असते थोडंफार, म्हणजे बंद नसतेच.
हां. बंद नसते समजा.
नसतेच. आता कसं उसाचा रस म्हणजे लोक पावसाळा पाहत नाही, उन्हाळा पाहत नाही, हिवाळा.
हं.
आता आपल्याकडे 12 महिने उसाचा रस पिणारे लोक आहेत.
12 म्हणजे 12 महिने पितात. अच्छा.
हां.
बरं, मग तुम्ही हा ऊस आणि बर्फ कुठून बोलवता?
बर्फाचं सध्या गरज नाही आहे, पण ऊस आपण फोन केला, जिथे 2-3 व्यापारी आहे त्यांना आपण फोन केला की हॅलो म्हटलं की आपल्या घरपोच ऊस आणून टाकतात ते.
हां, हां. म्हणजे तुम्हाला तेवढं घरपोच येते, तेवढं टेन्शन नाही समजा ते.
हां. हां, टेन्शन नाही.
बरं काका, तुमच्या काही आवडते गिऱ्हाईक असतील ना, म्हणजे तुमचे असे आतुरतेने वाट बघत असतील, असे काही असे अनुभव आहेत का?
हो, ते छोटे छोटे मुलं आहेत की ते बिलकुल माझी आतुरतेने वाट पाहत राहतात.
अच्छा.
हां, जर एक दिवस जर नाही गेलो तर भैया कल क्यों नहीं आए, कल क्यों नहीं आए.
करते ना.
मी मग त्यांना म्हणतो की मेरी मौसी की शादी थी.
हां. <laughs> अच्छा. हां.
हाँ, शादी में गया तो मेरी मौसी के.
हं.
हां, असं त्यांना ते हसतात, मग मला बरं वाटते हसले म्हणजे.
हसतात. बरं वाटते. हां.
हां.
बरं. मग तुमचं बरं या कधी असं काही नुकसान वगैरे काही झालं आहे का?
नुकसान होते, पाऊस आला की नुकसान होते खूप.
हं.
म्हणजे कधी कधी माल फेकावा लागते, ऊस फेकावा लागते.
अच्छा. म्हणजे हां, याचा मग तुमच्या कुटुंबावर काही परिणाम घर
हां, हे नुकसान होते. हो, परिणाम होते ना, जसं कर्जाचा डोंगर वाढत जातो आपल्याला.
<chuckles> अच्छा.
हा, कारण ऊस जो आपण आणतो कर्ज काढून आणतो ना.
हां. हां, हां.
हां, सुरुवातीला. आणि सुरुवातीला जर ऊस फेकण्यात गेला आभाळा पावसामुळे तर कर्ज तर देणं होत नाही, पण घरी खायचे वांदे येतातच.
हां. घरी वांदे येते. अच्छा, अच्छा. बरं, बरं. बरं, मग तसंच तुम्हाला ह्या कोरोनाच्या पिरियडमध्ये काही तुम्ही मग कशी मात केली यावर?
यावर तुम्हाला काही अडचणी आल्या असतील ना?
त्याच्यात मग अडचणी म्हणजे कोरोनामध्ये लोक डिस्पोजचे ग्लास मागत होते, नळी मागत होते, स्ट्रॉ, बस काही नाही जास्त.
हां. अच्छा. हं. सुरुवातीला तर बंदच असेल ना?
सुरुवातीला मध्ये मध्ये जेव्हा जेव्हा सूट भेटली, मोदी सरकारने जेव्हा जेव्हा सूट दिली, हां, म्हणजे शिथिल केलं का हे,
हां. सूट दिली. हां. हां. म्हणजे थोडं चांगली परिस्थिती जेव्हा झाली तेव्हा तुम्हाला म्हणजे अशा-अशा गोष्टी कराव्या लागल्या.
हां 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 हां, करावं लागेल.
तुम्हाला हा व्यवसाय करत असताना काही अडचणी अजूनमध्ये?
आधी माझ्याकडे हात मशीन होती, नंतर मला मशीन घ्यायची होती ही इलेक्ट्रिकवाली.
अच्छा. हं. अच्छा.
तर मग मी बँकेत गेलो, मोदी लोक म्हणे मोदी मुद्रा, मोदी मुद्रा. तर बँकेतला साहेब म्हणे की मोदी मुद्रा लोन बंद झालं.
हं. अच्छा.
मग मला प्रायव्हेट सावकाराकडून कर्ज घेऊन मशीन घ्यावं लागली.
मशीन. तुमच्या कुटुंबात किती जण आहे?
आम्ही एकूण 4 जण आहे, माझी बायको, मुलगी आणि मुलगा.
हं. अच्छा.
मुलगी BA first इयरला आहे, मुलगा 8व्या वर्गात शिकतो आहे.
हां.
कोरोनामुळे तो एक घरीच आहे.
अरे वाह! आणि मग तुम्हाला हा व्यवसाय करत असताना काही त्रास, शारीरिक, मानसिक त्रास होत असेल ना?
शारीरिक त्रास होतो, मानसिक त्रास होतो. कधी कधी खूप पाय दुखतात. सकाळी 9 वाजता निघतो गाडी घेऊन, तर कधी कधी मग जायची इच्छा होत नाही.
हं, हं.
पण कसं आपण ऊसासाठी कर्ज घेतलं असते तर ते त्यांना द्यावं लागते वेळेवर, तर ते जावंच लागते.
अच्छा. जावंच लागतं. जावंच लागतं.
हा एक मानसिक त्रास. आणि नंतर नाही धंद्यावर गेलं तरी घरी रात्री बायको कटकट करतेच.
शारीरिक. कोरोनाच्या पिरियडमध्ये काही अडचणी, काही आर्थिक तुमच्या अडचणी असतील ना?
कोरोना पिरियडमध्ये अडचणी म्हणजे मी आधी ऊस आणून ठेवला होता 3,000 रुपयाचा,
अच्छा. हं.
आणि मोदी सरकारनं असं एकदम अचानक लॉकडाऊन लावला, त्यामुळे ऊस पूर्ण फेकण्यात गेला.
फेकण्यात गेला.
हां, आता मग घरी तर अडचण जाणारच ना.
हं.
मग आपण कुणाला पैसे मागू शकत नव्हतो आणि पुन्हा आपल्याला कोरोनाची भीती होतीच.
अच्छा. कोरोनाची भीती. हां, सगळ्यांनाच होती कोरोनाची भीती.
हां, कोरोना भीतीमुळे साऱ्यांना भीती, तर आपल्याला भीती होतीच ना.
हां. हं.
पण आता आपण पैसे तरी कोरोनामध्ये कोणाकडे मागायचे, कारण आपल्या शेजारी आपल्यासारखे सगळेजण होते.
कोणाकडे मागायचे? हां. सगळेजण होते.
हां, आणि बा उद्या आपल्या घरी कोणी मुलगा बिमार पडला किंवा पत्नी बिमार पडली तर कुठे न्यायचं, कोण्या दवाखान्यात न्यायचं?
अच्छा. हां. कुठे न्यायचं? हो.
हां, कारण बाहेर म्हणजे कोरोना असल्यामुळे आपण जाऊ शकत नव्हतो, ही भीती होती.
जाऊ शकत नव्हतं. हो. अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग ते मोदीचे फुकटचे तांदूळ होतेच, गहू तांदूळ, हां, ते खायचं आणि हिंडायचं मस्त गावात.
हां. अच्छा. म्हणजे तुम्ही मोदीजी तांदूळ वगैरे भेटत होते.
हां, तांदूळ खायचे आणि हिंडायचं. तांदूळ पचणार कसे ते मोदीचे, हिंडले नाही तर.
<laughs> हो, ते पण आहे.
<laughs> मग
मला तुमचा मोलाचा वेळ मला दिला त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानते आणि तुमच्या ह्या व्यवसायाला अशीच भरभराट हो आणि तुमची प्रगती हो त्याबद्दल तुम्हाला मी शुभेच्छा देते आणि तुम्ही माझ्या हातून एक छोटीशी भेट स्वीकारावी अशी विनंती करते.
धन्यवाद.
त्यांचा मोलाचा वेळ दिला त्याबद्दल परत एकदा मी त्यांचे धन्यवाद मानते. आज कोणताही व्यवसाय असो, मेहनतीशिवाय होत नाही. जीवाचे रान केल्याशिवाय फळही मिळत नाही. आज काकांनी त्यांच्या व्यवसायाची सुरुवात त्यांनी दुसरीकडे मजुरी करून केली व त्यानंतर त्यांनी स्वतःची मशीन घेऊन स्वतःचा रसवंतीचा व्यवसाय सुरू केला व त्यानंतर त्यांनी त्यात प्रगतीही केली. त्यानंतर त्यांनी स्वतःच्या 2 व 3 मशीन घेतल्या आणि यात त्यांनी यश मिळवलं. आज कोणताही व्यवसाय असो, तो छोटा व मोठा नाही, मेहनत घेतली का यश मिळतेच. आणि कोणताही व्यवसाय करत असताना त्यात कमीपणा बाळगू नये. Self believe and hard work will always earn you success. स्वतःवर विश्वास ठेवा आणि मेहनत करा, हे तुम्हाला नक्कीच यशाच्या मार्गाकडे. नेहमी लक्षात ठेवा, मेहनत व यशाची साथ असली का यश आपलेच आहे.